मुंबईतील लाखो नागरिक दररोज लोकलने प्रवास करतात. अशातच लोकलमध्ये झोप लागल्यामुळे एका तरुणीसोबत वाईट घटना घडली आहे. प्रवासादरम्यान तिला झोप लागली आणि डोळे उघडताच समोर काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अतिशय धक्कादायक हे प्रकरण आहे. बुधवारी रात्री ठाण्यात राहणारी 23 वर्षीय तरुणी मुंबईतील बड्या हॉटेलमध्ये शेफचे काम करते. ती तिचं काम संपवून दादर स्टेशनवर आली. तिथून तिनं लोकल पकडली. तिला ठाण्यात उतरायचं होतं, मात्र माटुंगा स्टेशन आल्यानंतर तिला अचानक झोप लागली. तरुणी जेव्हा झोपेतून जागी झाली तेव्हा लोकल ट्रेन कसारा कारशेडला पोहोचली होती. यावेळी तिच्या गळ्यातील सोन्याची चेन आणि महागडा आयफोन गायब असल्याचं लक्षात आलं. फोन नसल्यामुळे तिला काही सुचत नव्हतं. तिनं कसारा स्टेशनहून लोकल पकडली आणि कल्याणला आली. या दरम्यान लोकलमध्ये तैनात असलेल्या RPF जवानांनी एका तरुणाला ताब्यात घेतले होते. त्याच्याकडे महागडा मोबाईल आणि चेन सापडली होती. वारंवार विचारून देखील तरुण त्याच्याकडे महागडा मोबाईल आणि चेन कुठून आली हे सांगत नव्हता. शेवटी RPF जवानाने त्याला कल्याण GRPमध्ये आणलं. यावेळी ती तरुणी देखील तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात हजर होती. थोड्याच वेळात आशिष मकासुरे याची चोरी पोलिसांनी पकडली. या तरुणाने त्याची आई आजारी आहे, त्याला आईवर उपचार करण्यासाठी पैशांची गरज होती, म्हणून त्यानं तरुणीच्या झोपेचा फायदा घेत महागडा मोबाईल आणि सोन्याची चेन चोरी केल्याचे सांगितले.